नमस्कार मंडळी,
ना.
हे कसं करायचं आहे
गावी आलो आहे.
अशा खोड्या नसावं. काय काय
काय बोलायचं?
रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यामध्ये कणघर हे गाव आहे आमचं.
गंधर्व बायको बहिणी किती दिवस
हो हो
आणि या गावामध्ये माझं गाव नाही आहे, मी आलो ॲक्च्युली गोंधळासाठी.
जगायचा माणसाला, माणूस म्हणून जगा.
मी गोंधळी आहे त्याच्या आणि गोंधळ घालतो. तर मी, माझे मामा प्रकाश खांबळ, सुधीर गावडे भाऊ
तीन पिढ्याला फवारणी मारल्याशिवाय तो नाही जाणार.
हो.
आणि असं आम्ही तिघेजण गोंधळासाठी आलो आहे. आणि गाव म्हटलं की थोडीशी गंमत वाटते.
आणि शोभा आली, म्हणजे शोभा आली म्हणून घर
तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं की ह्या गावामध्ये अजूनही अशा प्रकारची घरं आहेत, जुन्या कालातली, जुन्या बांधणीची.
तो दरवाजा तिकडे आहे ना, याचा दरवाजाच तिकडे आहे.
म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे.
काय काय होत ना घराची हो.
तर बघून घ्या एकदा, छानपैकी एकदम जुन्या आठवणी आहेत ह्या घरामध्ये.
त्याला करणारा तो पण बोलले काय बोलत माहिती नाही.
याला आधीपासून ते करावं.
आता कितीचा आहे, कधी किती साली बांधलेला आहे, त्याचा इतिहास काय ते आपण या घरातल्या सभास जे राहतात, मोरे कुटुंब राहतो, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अहो, घर बांधला ना, ह्याचा मुंबईचा असा घर होता. आम्ही बांधला बांधताना बोललो काय, तुम्ही आम्हाला आम्हाला पैसे देतात का?
खूप फार असं आतमध्ये आठवणी आहेत आणि जुन्या गोष्टी आहेत, बघून घेऊया आपण.
नाही, मला घराची लग्न करायचं, बांधून घे. साडेचार पाच लाख रुपये खर्च केले.
सुरुवात करतो मी ही दाराच्या घराच्या पडवीपासून.
घर नावाला करायला काय बाकीच्या नावावर होता, त्यांचं काहीच नाही ना, आपला काय काय नाही.
ही पडवी आहे बाहेरची, हे बघा,
आम्ही आठ हजार रुपये भरले ग्रामपंचायतमध्ये.
खूप सुंदर असं बांधणी आहे या घराची.
त्या मकानामध्ये आम्ही नवीन घर बांधलं, परमिशन काढून तिथे आठ हजार भरले आणि आम्ही घर नावावर करायला गेलो.
हा बघा बाजला,
काका बोलतो, तुमचं आधार कार्ड द्या आणि पॅन कार्ड द्या.
आपल्याला आपल्या आत्ताच्या जनरेशनमध्ये याला कॉट म्हणतात, बेड, कॉट, पण त्या काळी बाजला म्हणायचे.
फोटो द्या. कशाला? येणार मी तो घर वडिलांच्या नावावर करून घेतो, आम्हाला बाबांचा हिस्सा पाहिजे.
हा
तुला आता मी तुम्हाला विचारला, दोघं मिळून घर बांधलं, तुम्ही काय बोललात?
हे अशा प्रकारे हे याची एक वेगळी गोष्ट आहे, याला कुवाळा म्हणतात.
असं वाटत असेल तर तू बांध.
हे वेगळ्या कारणासाठी कोकणामध्ये लावलं जातं.
तुला असा विषय असता तर आम्ही कशाला पाच लाख रुपये घालवले असते तिकडं?
आणि हे बघा, ही दुसरी पडवी इथून सुरू झाली.
अरे मला वापरायला इथं पाहिजे.
दारात आलं की पहिले गणरायाचं दर्शन दाराच्या चौकटीवरती.
मी बोलू दे बाबू, त्यांना विचार, घराची चावी तुम्हाला देऊ काय? तुमच्या नावावर घर करा, भांडू नको.
आणि त्यानंतर हे बघा, ही पद्धत आपल्या कोकणामध्ये अगरबत्ती लावण्यासाठी दरवाजाच्या उजव्या हाताला अशा प्रकारची ही
मग ते काकू नाही, माझा पण नाव टाकलं ग्रामपंचायतीमध्ये. मग आणि त्यांना बोललो, तुम्ही एक रुपये देऊ नका, भांडू नको, ही चावी पण घ्या तुम्ही.
जागा असते.
काय नाही आता काय
कॅलेंडर, सरतं वर्ष दोन हजार चोवीस सरलं आणि आता पंचवीसची सुरुवात झालेली आहे.
पैसा पण नाही, काय नाही. यांचं जावं येऊन मस्तपैकी, आणि आमचं जावं झाला डिप्यावर बसून जेवला आणि ह्यांचं मस्त लादी बिदी कॉचमध्ये जावई आमचा हजार राहटीत गेलेला डबा घेऊन, यांचं आतमध्ये अंदाजात.
ती बघा, तुम्ही बघू शकता. सुरुवात नाहीच अजून, काही क्षण बाकी आहेत, परंतु पडवीमध्ये दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर लागलेलं आहे.
थोडंच आणि गप्प.
अशा प्रकारची ही हे
आणि आता बोलतो ना, कलर मारायला पैसे ना, भाव आहे का सी आहे तो. त्याला बोलले, काम कर, मम्मीला सांगू नको, तू पाच हजार दे, मी पाच हजार देतो आणि कलर मारून घेतो.
स्वर्गवासी झालेले मोरे कुटुंबातील सभासद सदस्य.
नाही ना, मम्मीला विचारायला लागेल.
बघा तुम्ही, बांधणी पूर्ण लाकडाची आहे.
मम्मी बोलली, ह्याच्या पुढे विचार नको, तुझ्या मनात जे बांधला तसंच राहू दे.
ह्याला माझ्या माहितीनुसार ह्याला खिळा चूक हा वापरला जात नाही, चावीचा बांधकाम असतो या त्या काळामध्ये.
आता हे आता हे सगळा साधाच आहे.
आणि हा असा दरवाजा आहे बघा लाकडाचा. ही जुनी कडी,
आता आमच्याकडे यातले तीन घरं, प्रकाश सावंत आहे ना, त्यांची बहीण ती आमची भावजय.
हे अशा प्रकारचे. त्यानंतर हे असं सुंदर असं जुनं बांधकाम.
ती यायची आता वाटणीला.
हे बघा, तुम्हाला
तिकडं
तिकडे नवीन बांधतात
महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याला भाळी म्हणतात, भाळी.
बाहेर होतं.
येथे या भाळीच्या खाली आपले गणपती गणरायाचं आगमन ज्यावेळेस होतं त्यावेळेस तिथे टेबल मांडून आरास केली जाते. अशा प्रकारचं हे हे कोकणातच बघायला मिळेल तुम्हाला, इतर कुठेही माझ्या माहितीनुसार नाही बघायला मिळणार. इथे गणपती बसतात. अजून एक इथे एक छोटीशी रूम आहे बघा तुम्ही.
जेवणाची रूम आहे.
मातीची दगड विटांची मातीची ही अशी बांधणी आहे अशा प्रकारची. उंची फार कमी असायची त्यावेळेस कोकणातील घरांना. हे बघा, हे अजून एक इथे एक रूम आहे. हे दिवाण आहे आमचे मामा गोंधळी बुवा लेपगावचे. आणि आपण भेटूया Krishna More या घरातील
Krishna More fire brigade retire, fire ब्रिगेडची fire ब्रिगेडमध्ये retire झालेले.
fire फायर ब्रिगेडमध्ये रिटायर्ड झालेले असे.
आणि गावचा आनंद लुटले.
थोडक्यात तुम्हाला या घराची बांधणी कच कशी झाली आणि किती साली झाली ते तुम्हाला सांगतील, थोडक्यात माहिती देतील.
थोडक्यात माहिती देतो.
बोला का.
शंभर वर्ष झाली त्या घराला.
जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झाली. माझ्या वडिलांनी, म्हणजे मी वडिलांना पाहिले नव्हते. मी माझा जन्म झाला त्यावेळी मी
तीन महिन्याचे होते.
तीन चार महिन्याचा होतो.
अच्छा,
आज मला बहात्तर वर्ष आहे. तर त्या बहात्तर वर्ष मला जन्म होऊन झाला
पंच्याहत्तर वर्ष झाली असतील.
हां,
आणि त्याच्या अगोदर म्हणजे शंभर वर्ष नक्कीच झाले असतील.
पंच्याहत्तर वर्ष झाली.
कदाचित नक्कीच नक्कीच. आणि ह्या विशेष म्हणजे ह्या घरांना आहे ना चोख खिळा
खिळा नाही,
अजिबात नसतो. ही फक्त चावीवरची बांधकाम आहे. ती जी लाकडाची बांधणी जी आहे चावीवरती फक्त
हा हा, चावीवरती बरोबर. चावीवर.
पुरा सागाच आहे. किती आतमध्ये
सागवान पूर्णपणे.
देवाच्या देवाच्या माळ्यावरती जायला
या काकी आहेत. आणि तुम्हाला अजून एक गंमत दाखवते, ही बघा. मगाशी आमच्या मामाच्या डोक्याला लागली ती, पण
<laughs>
खास फुटली नाही.
अजून तरी व्यवस्थित आहे, कारण की जुनी आहे गोष्ट ती.
कंदील.
कंदील हे आलं, हे बघा,
छान आहे. एक नंबर आहे. शाहीर आहे मस्त. ह्याची ना आम्हाला एक
हे
माळ्यावर जायला.
एक मित्र आहे, त्याची आठवण येते मला.
बघा,
तो पण शाहीर आहे, पण तो हेच गोंधळच घालतो, पण तो कार्यक्रमामध्ये घालतो.
फार सुंदर असे बांधकाम. वरती माळ्यावरती
त्याची ही जे गाण्यांचे कार्यक्रम वगैरे असतो ना, तिथे जाऊन तो गोंधळ घालतो. नाव मी सांगतो, भालचंद्र काय ते नाव आहे.
असं हे अशा प्रकारचं हे माळ आहे. नको असलेल्या ज्या वर्षातून एकदा कधीतरी आपण वापरण्याच्या गोष्टी आपण ह्या माळ्यावरती ठेवत असतो. हे बघा, ही ट्रंक आहे, पेटी जुन्या काळातली बघा.
असा असं होता ना, जना जना त्यांच्याकडे असा होता. अजून कोणाकडे होता?
चौरंग, हा जुना देवारा आहे इथे.
आणि
रामकृष्णाचं आणि प्रकाशचं
त्यांच्याकडे असा होता.
अशा प्रकारची ही मांडणी.
प्रकाशचं प्रकाश
आता अंधार आहे त्याच्यामुळे पूर्ण स्पष्ट दिसत नाही तुम्हाला, परंतु हे बघा अजून एक चौरंग आहे जुन्या.
जुना होता. मी चढलेला असेल माळ्यावरती विचारणार तरी कोणाला.
नंदाचा
आणि हा असा जिना आहे, फार सुंदर असं.
इथे गावाला.
आमच्या आमच्या इथे एक दोन
हा, हे देवघर आहे बघा.
माहिती मी गेलो त्या माझ्या.
खूप
वाघ येऊन बसला होता कुणाच्या घरात.
कुलस्वामी आहे मोरे कुटुंबाची.
तो मला गेला कुणाच्या पाठीवर आला ना, तो या जिन्यात गेला वरती माझ्या.
सुंदर असं बघा.
अरे हा, मी हल्ली दरवाजा लावून घेतला, मला भीती वाटते म्हणून.
हे इकडे आणखी एक रूम आहे देवघराच्या पाठीमागे. फार जुना कौलारू घर आहे, घर आहे, मातीचं आहे.
खारगावला तो निखिल पाहिजे
आणि ह्या अशा प्रकारचं एक छोटासा बेडरूम फार सुंदर.
याला पण अं, कुठे
तिथे एक मला एक कोपऱ्यामध्ये तुम्हाला
मुलीच्या तिकडे पण
गेल्या मंगळवारची गोष्ट,
जुनी तलवार आहे माझ्या मते
तलवार आहे.
मंगळवार नाही सोमवार, सोमवार मंगळवार मी खारगावला होतो दोघे.
दिसते ती,
तिथे रेशीम म्हणून त्यांची गोंधळ आहे, तिने बोलवली, ती बोलली या बाबू या.
पाहू शकता तुम्ही. असं हे खूप जुन्या काळामध्ये घरं आहेत ना, उंचीला कमी असायची, आपला हात भाळाला लागायचा, पण त्याची ठेवण हे बघा, हे स्वयंपाक स्वयंपाकघर, किचन
आम्ही गेलो, माकडं समोर शिडीवरून उतरला. अक्षरशः त्यांना टॉप चढायला येत नाही, जेवण करून आलो छतावर आणि आल्यावर बसून तर सर्व हातात कमी, पण त्या टोपात काय
सुंदर असं आहे बघा.
नाच नाही, नाच नाच करतात,
ठेवीत नाही, पुरा पलटी जमिनीवर.
आवर्जून सांगावं असं वाटतं तुम्हाला, कारण की ह्या गोष्टी
नाच नाच करतात.
पण गावात माणसं असून पण आपल्या तरी गावात माणसं कमी आहेत.
फार कमी बघायला मिळतात. गावी आलोय म्हणून या गोष्टीचा थोडासा, हे बघा मातीची भिंत सारवलेल्या, शेणाने सारवलेली मातीची भिंत, ती देवळी, ही देवळी
झटपट माणूस आहे.
हम्म.
ह्याचा एक वेगळाच इतिहास आहे.
कुठच्या गावचे?
हे कोण हे भाऊ भाचा आहे तुम्हाला पण
याला देवळी म्हणतात. देवळी म्हणजे दिवे,
तो हा?
मुंबईची मुंबईत असतात.
त्या काळी लाईट नसायची आणि त्या दिव्यामध्ये, त्या देवळीमध्ये दिवा ठेवायचा, जेणेकरून पूर्ण हॉलमध्ये
हो, गाव कुठलं? घोडे गुम आपले भाचे आहेत दोघी पण माझे.
घोडेगाव.
प्रकाश त्याचा उजेड येईल.
तुम्ही या कधीतरी घोडेगावला मस्त जून जुलैला या, नाही तर आता थंडीतून या.
अशी ही देवळी खूप छान मस्तपैकी.
हा
मस्त खाली ढग असतात आमच्या गावावरती
तर मंडळी, हे घर कसं वाटलं नक्कीच आव
पुढे
घोडेघुमला.
सांगा कमेंट करून. हे अशा मंडळी चर्चा
हरकोलच्या वरती
हा माहिती आहे, गेलो तो.
चालली, रात्रीचं जेवण झालं, नवीन
घोडेघुमला गेलात ना?
त्याचं लग्न होतं ना
वर्षाची
कुठे याची बायको ना संतोषची
चाहूल लागलेली आहे आणि आता हे
संतोषचा.
कुठची जाजरवाडी त्याची?
सरतं वर्ष संपत आहे.
ती ह्याची गेली शिविल, शिविल का काय,
सर्वांना तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो
शिलीम शिलीम
शिलिम,
शिलिंग
आणि
शिलीम शिलीम.
शिलिंग
याची बायको शिलीमची आहे.
पुढच्या वर्षी भेटूया.
हा
पुण्यापैकी.
काय बोलला नाही संतोष.
तोपर्यंत तुर्तास धन्यवाद.
हा.
ही काय माहिती.